कुंभ राशी 15 सप्टेंबर ते 25 सप्टेंबर महाप्रलय होणार, आश्चर्यकारक बदल होणार. कुंभ राशींच्या लोकांसाठी 15 सप्टेंबरपासून 25 सप्टेंबरपर्यंतचा काळ एक नवी ऊर्जा घेऊन येणार आहे. अनेक दिवसांपासून मनात असलेली अस्वस्थता आणि आर्थिक अडथळे किंवा नात्यातील तणाव यामुळे तुम्हाला थोडं गोंधळल्यासारखं वाटत होतं, पण आता ग्रहयोग तुमच्या बाजूने आहेत आणि नशीब तुम्हाला साथ देणार आहे. शनीचा स्थिर प्रभाव, गुरूंची शुभदृष्टी आणि शुक्राचा सकारात्मक परिणाम यामुळे जीवनात नवे मार्ग खुले होणार आहेत. हा काळ तुमच्या करिअरला दिशा देणारा, नात्यांना मजबूती देणारा आणि मानसिक शांती प्रदान करणारा ठरणार आहे. योग्य प्रयत्न आणि सकारात्मक विचारांसोबत तुम्ही या संधींचा उपयोग करून आयुष्यात मोठे बदल घडवून आणू शकता. ग्रहस्थितीचे विश्लेषण आणि संयम. कुंभ राशींचा स्वामी शनी असल्याने त्याचा प्रभाव तुमच्या जीवनात शिस्त, सहनशीलता आणि दीर्घकाळ यश देणारा ठरणार आहे. या काळात संयम राखून पुढे गेल्यास मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. गुरुग्रहाची समृद्धी देणारी दृष्टी. गुरुग्रह शिक्षण, आर्थिक योजना आणि आध्यात्मिक वाढ यामध्ये सकारात्मक ऊर्जा देईल. त्यांच्या कृपेने तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता आणि आत्मविश्वास वाढेल. शुक्राचा आनंद आणि सौख्य देणारा प्रभाव. शुक्राच्या शुभ स्थितीमुळे नातेसंबंधात प्रेम आणि सौहार्द वाढेल. घरगुती आणि वैयक्तिक जीवन आनंदी अधिक होण्याची शक्यता आहे. या काळात घडणारे शुभ घटनांचा सखोल आणि तपशिलावार आढावा. 15 सप्टेंबरपासून 25 सप्टेंबरपर्यंतचा काळ कुंभ राशीसाठी अनेक क्षेत्रात सकारात्मक बदल घडवून आणणारा ठरणार आहे. जीवनाच्या विविध अंगांना स्पर्श करणाऱ्या खालील घटनांचा विशेष अनुभव तुम्हाला येण्याची शक्यता आहे. 1. आर्थिक स्थितीत झपाट्याने सुधारणा. अनेक दिवसापासून थांबलेली किंवा अडकलेली आर्थिक कामे आता पूर्ण होण्याची चिन्हे आहेत. बँकेतील कर्ज मंजूर होणे, थकलेली रक्कम परत मिळणे किंवा नवे उत्पन्न मिळणे शक्य आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवे ग्राहक किंवा करार मिळण्याची संधी मिळेल. तुम्हाला जे प्रकल्प आधी आव्हानात्मक वाटत होते ते आता यशस्वीपणे हाताळता येतील. योग्य आर्थिक नियोजनावर खर्चावर नियंत्रण ठेवता येईल आणि भविष्यासाठी बचत करण्याचा मार्ग खुला होईल. घरखर्च, कुटुंबियांचे उपचार किंवा शिक्षण यासाठी निधी मिळवण्याचा मार्ग सापडतील. 2. करिअर आणि व्यवसायात नवीन ऊर्जा. नोकरी तुमच्या कल्पना आणि कार्यक्षमतेचे कौतुक होईल. वरिष्ठ किंवा सहकाऱ्यांकडून तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. व्यवसायात विस्तार करण्याची किंवा नवीन भागीदारी स्वीकारण्याची योग्य वेळ आहे. धाडसी निर्णय घेतल्यास त्यातून मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. सर्जनशील विचार, नेतृत्व गुण आणि संवाद कौशल्यामुळे तुम्हाला नवी भूमिका किंवा जबाबदारी मिळू शकते. कामातील अडथळे किंवा मतभेद आता सहज दूर होऊन सहकार्याची भावना निर्माण होईल. नातेसंबंधामध्ये गोडवा आणि समजूतदारपणा. कौटुंबिक वातावरण शांत आणि संवाद पूर्णपणे. मतभेद दूर करण्यासाठी संवादाचे नवे गैरसमज किंवा आता नवे तणाव निर्माण झाले होते, ते समजूतदारपणाने पुन्हा जुळवण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात समस्या आणि परस्पर आदर वाढेल. संबंध अधिक सखोल आणि स्थिर होतील. मित्रपरिवार आणि जवळच्या लोकांचा आधार मिळाल्याने आत्मविश्वास वाढेल. शांती आणि आत्मविश्वास. चालत आलेल्या तणावामुळे निर्माण झालेली अस्वस्थता कमी होईल. मन अधिक स्थिर आणि शांत राहील. ध्यान, योग किंवा आध्यात्मिक साधना यामध्ये तुम्हाला म्हणून शांती आणि अथवा जागरूकता मिळेल. स्वतःच्या विचारांवर विश्वास ठेवून योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. मानसिक आरोग्य सुधारल्यामुळे तुमच्या दैनंदिन कार्यक्षमता आणि संबंधामध्ये सकारात्मक बदल जाणवेल. 5. शिक्षण, अभ्यास आणि आत्मविकासासाठी नवे दारे. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होईल. स्पर्धा परीक्षा किंवा नवे कोर्स पूर्ण करण्यासाठी योग्य संधी मिळेल. सर्जनशीलता चालना मिळवून नवीन प्रकल्प प्रत्यक्षात आणण्याचा मार्ग खुला होईल. आत्मबल विकासासाठी नवे अभ्यासक्रम, वाचन किंवा प्रशिक्षण घेण्याची प्रेरणा मिळेल. मानसिक स्पष्टता आणि आत्मविश्वासामुळे तुम्ही आपल्या ध्येयाकडे अधिक उत्साहाने वाटचाल कराल. 6. आरोग्य आणि जीवनशैलीत सुधारणा. मानसिक शांततेचा थेट परिणाम शरीरावर होईल. झोपेची गुणवत्ता सुधारून थकवा कमी होईल. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार लक्ष दिल्याने शरीरात ऊर्जा आणि उत्साह वाढेल. मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य संतुलित राहिल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होईल. योग्य जीवनशैली स्वीकारल्यामुळे दीर्घकाळ टिकणारी सकारात्मक सवय निर्माण होईल. या घटनांचा तुमच्या जीवनावर होणारा परिणाम. या सर्व घटनांमुळे तुमच्या आयुष्यात स्थिरता, आत्मविश्वास, आनंद वाढवून तुम्हाला आयुष्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहता येईल. प्रत्येक क्षेत्रात मिळणाऱ्या संधींचा उपयोग करून तुम्ही मानसिक आणि नातेसंबंधातील अडथळे दूर करू शकाल. योग्य प्रयत्न आणि संयम राखल्यास या काळाचा प्रभाव दीर्घकाळ टिकणारा ठरेल. 15 सप्टेंबरपासून 25 सप्टेंबरपर्यंतचा काळ हा कुंभ राशीच्या जीवनातील एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. आर्थिक करिअरमध्ये नवीन ऊर्जा, नातेसंबंधामध्ये समजूतदारपणा, मानसिक शांती, आत्मविकास आणि आरोग्य सुधारणा या सर्व क्षेत्रात शुभ परिणाम अनुभवायला मिळतील. या संधींचा उपयोग करण्यासाठी संयम, सकारात्मक विचार आणि आत्मविश्वास कायम ठेवा. तुमचं नशीब तुमच्यासोबत आहे. आता ते उजळण्याची वेळ आली आहे. आता शुभ उपाय आणि मार्गदर्शन. 1. शनीसाठी उपाय. शनिवारी काळे तिळाचे किंवा लोखंडाचे दान करा. संयम राखा. नियमित ध्यान किंवा प्राणायाम करा. 2. गुरुग्रहासाठी उपाय. गुरुवारी पिवळ्या वस्तूंचे दान करा. आध्यात्मिक ग्रंथाचे वाचन करा. गुरुजनांचा सल्ला घ्या. 3. शुक्रासाठी उपाय. शुक्रवारी गोड पदार्थांचे दान करा. श्रीलक्ष्मी किंवा देवीच्या पूजेत सहभागी व्हा. 4. सकारात्मक संकल्प करा. दररोज सकाळी स्वतःसाठी संकल्प करा. मी ध्येयाने पुढे जाईल. नशीब माझ्यापर्यंत सोबत आहे.
कुंभ राशींच्या जीवनात हा काळ एक नवा अध्याय सुरू करेल. आर्थिक प्रगती, करिअरमधील प्रगती, नाते मजबूत होणे आणि मानसिक शांततेचा अनुभव मिळेल. शनी, गुरु आणि शुक्र यांच्या शुभ प्रभावामुळे जीवन स्थिर आणि सकारात्मक होईल. संयम, आत्मविश्वास आणि प्रयत्न यांना साथ दिल्यास तुम्हाला हवे ते यश सहज मिळेल. हा काळ किंवा बाह्य प्रगतीसाठी नाही, तर स्वतःच्या आत्माशक्तीला जागृत करण्यासाठी आहे. योग्य दिशेने प्रयत्न केल्यास तुम्ही जीवनात मोठे यश मिळवू शकता. शेवटचा संदेश: नशीब फुलण्याची संधी हाच तुमचा मार्ग. प्रिय कुंभ राशींच्या मित्रांनो, तुमच्यासाठी हा काळ जणू नव्या सुरुवातीची दारे उघडणार आहे. मनातील शंका आणि अस्वस्थता मागे टाकून आता आत्मविश्वासाने पुढे जाण्याची वेळ आली आहे. नशीब तुमच्यासोबत असलं तरी त्याचा तुमच्या कष्टाची जोड द्यावी लागेल. तुमच्या ध्येयाने, सकारात्मक विचारांनी आणि संयम आणि तुम्ही या काळात पूर्ण लाभ घेऊ शकता. आर्थिक यश, नाते सुधारण्याची संधी, मानसिक शांतता आणि आत्मिक समाधान हे सर्व काही तुमच्या हातात आहे. नवीन ऊर्जा, नवे संकल्प घेऊन पुढे जा. प्रत्येक दिवस तुमच्या स्वप्नांचा जवळ येणारा ठरेल. नशीब तुमच्या पाठीशी आहे, त्याला आपल्या कृतीने उजळून टाका आणि जीवनात समृद्धी व आनंदाची नवी दिशा स्वीकारा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.